श्री स्वामी समर्थ शीतल, मी अपर्णा. स्वामींची मूर्ती घेण्यासाठी मी तुझ्याकडे स्वारगेटला आले होते. जेव्हापासून स्वामी माझ्या घरी आले तेव्हापासून माझं पूर्ण आयुष्य स्वामीमय झालेलं आहे आणि हे मी तुझ्यामुळे शक्य करू शकले शीतल. स्वामी आल्यापासून माझ्या घरातील पूर्ण वातावरण पॉझिटिव्ह झालेलं आहे आणि सर्व नकारात्मक विचार येत होते ते पूर्ण बंद झालेले आहे. दुसरी गोष्ट म्हणजे धनलक्ष्मी कुंचन मी तुझ्याकडून घेतलेला. धनलक्ष्मी कुंचनचे अनुभव खूप छान आलेत मला. जसे स्वामींचे अनुभव छान आले तसे धनलक्ष्मी कुंचनचेही अनुभव छान आले. आणि धनलक्ष्मी कुंचनचा असा अनुभव आहे माझा की धनलक्ष्मी कुंचन घेतल्यापासून मी सेवा केली तीन महिने, त्याच्यानंतर माझे सगळे अडकलेले पैसे पूर्ण मला मिळाले. घर एक अडकलं होतं फ्लॅट, तोही मला मिळाला. आणि हे सर्व तुझ्यामुळं शक्य झालं. तुझी माझी भेट झाली नसती यूट्यूबद्वारे तर ही पूजा मला कळालीच नसती. आणि असंच स्वामींनी तुझ्या पाठीशी राहावं ही इच्छा. आणि ही मी रोज तुझा लाईव्ह व्हिडिओ पाहते. लोक तुझ्याविषयी निगेटिव्ह बोलतात पण त्या लोकांकडे लक्ष देऊ नकोस. तू कष्टाने तुझ्या पुढं चालली, ते लोकांना बघवत नाही. स्वामी त्यांना बघून घेतील, काळजी करू नकोस शीतल. माझ्या देवघरातील जे पूजा साहित्य दिसते ते मी सर्व शीतलकडून घेतलेलं आहे.